महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार होणाऱ्या शिवजयंतीनिमित्त भव्य मिरवणूक सोहळ्याचे आयोजन वर्ष पाचवे, शनिवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी. ठिकाण शिवसेना शाखा, वार्ड क्रमांक पाच, डोणेवाडी, वांगणी पश्चिम येथून दुपारी तीन वाजता. आयोजक श्री प्रसाद गोपीनाथ परब, शिवसेना शहर प्रमुख, वांगणी. या भव्य मिरवणुकीत सर्व शिवभक्तांनी आवर्जून सहभागी व्हा.
निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बावीस बावीस. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने निवडणूक लढवून डिपॉझिट वाचवून दाखवावे या विनोद तावडेंच्या वक्तव्याचा मनसेने समाचार घेतलाय. राज ठाकरेंवर टीका करण्याची तावडेंची लायकी आहे का, अशा शब्दात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी विनोद तावडेंचा समाचार घेतलाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा घेऊन कोणतीही एक लोकसभा लढवा आणि डिपॉझिट वाचवून दाखवा असा टोला शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी मारला. राज ठाकरे यांचे भाषण म्हणजे एक प्रकारचे नाटकच असते अशी खिल्ली देखील विनोद तावडेंनी उडवली. विनोद तावडेंच्या या वक्तव्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी विनोद तावडेंना अत्यंत आक्रमक शब्दात प्रत्युत्तर दिले. राज ठाकरेंना बोलण्याची विनोद तावडेंची लायकी आहे का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
म्हणजे मला तर मनसेला असं म्हणायचं आहे की तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीचा पाठिंबा घेऊन कोणतीही एक लोकसभा लढा आणि डिपॉझिट वाचवून दाखवा.
मुळात मी आपल्या सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो, या विनोद तावडेची लायकी काय? ज्या राजनाथ सिंग यांच्या बॉडीगार्डने यांना गाडीत बसून दिलं नाही, त्या विनोद तावडेंनी राजसाहेबांबद्दल बोलायचं. भले हे विनोद तावडे शिक्षण मंत्री आहेत, यांची एक तरी कामगिरी सांगा महाराष्ट्रातल्या जनतेने की यांनी शिक्षणासाठी काय केलंय, शिक्षण व्यवस्थेवरती यांनी काय असं एक चांगलं काम केलं की महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. मुळात याला या राजनाथ सिंगांचे बॉडीगार्ड याला गाडीच्या आसपास फिरून देण्याची लायकी काय राजसाहेबांबद्दल बोलायची? या विनोद तावडेला मला असं वाटतं त्यांच्या मंत्रालयातल्या लोकांना जर यांच्या बाबतीत विचारलं तर यांचे खरे पत्ते बाहेर येतील. त्यामुळे विनोद तावडेंनी आदरणीय राजसाहेबांबद्दल बोलण्याएवढी याची लायकी नाही आणि त्यांनी आपलं गप्प बसावं. कारण
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.